पे हक हुआ ओ माही
ओ माही ओ माही लो मैं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त ओ माही ओ माही ओ माही ओ माही या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या जो व्हिडिओला लागणार बीटमार्क आहे मित्रांनो, त्या बीटमार्कला आणि शेक इफेक्टला मी पासवर्ड दिलेला आहे मित्रांनो. तर तो पासवर्ड मी 2 स्टेपमध्ये पुढे बोलून दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, काळजीपूर्वक ऐकून बघा मित्रांनो, कारण मी पासवर्ड बोलून दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आणि जसंच आपल्या Telegram चॅनलवर त्या ऑल मटेरियलची लिंक भेटून जाईल मित्रांनो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, बीटमार्क आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. बीटमार्कला आणि शेक इफेक्टचं QRCode दिलेला आहे मित्रांनो. तर तो QRCode आपल्या बीटमार्क alight मोशनमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो पूर्ण बघायचा, मग समजेल मित्रांनो. तर इझिली बीटमार्कमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, आपला एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर एक इमेज ॲड करून घेतो मी. तर मित्रांनो, इमेज ॲड केल्यानंतर ना व्हिडिओच्या एंडला यायचं आहे, व्हिडिओच्या एंडपर्यंत हा इमेज ॲड करून वाढून घ्यायचं आहे. तर त्यानंतर ना मी तुम्हाला डबल बीट दिलेला आहे मित्रांनो, सॉरी डबल बीट दिलेला आहे मित्रांनो, डबल बीट द्यायचं विसरलो मित्रांनो. त्यानंतर ना इथे 7.3च्या बीटला यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे इमेजच्या लेअरवरती क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना दोन्ही इमेजला खाली खेचून घ्यायचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये जायचं आहे. तर शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर ना मित्रांनो, ते बघू शकता शेक इफेक्ट आपला असा आहे मित्रांनो. त्यानंतर ना पहिला जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर ना बॅक यायचं आहे, बीट मार्कमध्ये जायचं, पहिली जी लेअर आहे आपली त्या लेअरला पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, इझिली पेस्ट होऊन जाईल. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं आहे, दुसरा जो शेक इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर ना हे खालचे जे 3 लेयर्स आहेत, वरची 1 नंबरची लेयर्स सोडून खालचे 3 लेयर्स कॉपी करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना बीटमार्कमध्ये यायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्यानंतर ना स्टार्टला जे कॉपी केलं होतं एंडला आत्ता मित्रांनो, ते पेस्ट करून टाकायचं. नंतर ना जो इफेक्ट कॉपी केला होता तो दुसऱ्या लेअरला पेस्ट करून टाकायचा आहे. तर इझिली पेस्ट होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना आता आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओच्या एंडला यायचं आहे. तर हे आत्ता जे पेस्ट केलेले 3 लेयर्स आहेत त्याला सिलेक्ट करून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सॉरी, या ऑप्शनवरती क्लिक करून ते बघू शकता माझं फिंगर फिरवत आहे मित्रांनो. या ऑप्शनवरती क्लिक करून एंडपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर त्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, एक शेप ॲड करून घ्यायचं आहे, एंडपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जाऊन शॅडो इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. थोडासाच ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो, कारण खाली लईच डार्क दिसतं, त्यामुळे थोडंच उगं ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना जास्तच झालं वाटतं, तर बघू शकता ॲड केलेलं आहे. त्यानंतर ना खाली खेचून घ्यायचं याला. तर खेचून घेतल्यानंतर ना स्टार्टला यायचं, एक शेप ॲड करून घ्यायचा, आणखी एक. त्यानंतर ना एंडपर्यंत वाढून घ्यायचं. स्ट्रेच टू कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून एडिट शेपवरती क्लिक करून रेडियस जो आहे तो 0 करायचा आहे. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन कलर ब्लॉक करून टाकायचं आणि बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक जो आहे तो कलर व्हाईट करायचा आहे आणि ॲड करून टाकायचा आहे. तर त्यानंतर ना 9.5 करायचा आहे मित्रांनो स्ट्रोक जो आहे तो. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना 1 नंबरला जी लेअर आहे मित्रांनो इथे बघू शकता, या लेअरला क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना बीटमार्कमध्ये जायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्यानंतर ना इथे जे 4.23ची बीट आहे मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचं. त्यानंतर ना पुढची जी बीट आहे 6.21ची, तर तिथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. तर ॲड झालेली आहे. त्यानंतर ना खेचून याला फोटोच्या वरती घ्यायचं आहे. तर इथे फोटोच्या वरती घेतलेलं आहे बघू शकता मित्रांनो. तर त्यानंतर ना इझिली होऊन जाईल मित्रांनो. तर काय करायचं आता, या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं, आपल्याला एक इफेक्ट ॲड करायचं आहे. त्यानंतर ना ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे सॅच्युरेशन अँड व्हायब्रेशन, इथे ड्रॉइंग अँड सॉरी इथे कलर अँड लाईटमध्ये भेटून जाईल मित्रांनो आपल्याला. इथे बघू शकता सॅच्युरेशन अँड ऑर व्हायब्रेशन हा इफेक्ट सेटिंग स्टँडर्ड सेटिंग्सवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे. या लेअरवरती क्लिक करायचं आहे, सॉरी इफेक्टवरती. त्यानंतर सॅच्युरेशन जो आहे तो -100 करायचा आहे. तर इझिली ॲड होऊन जाईल मित्रांनो. तर काय करायचं आहे, सेव्ह करण्यासाठी ते वर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली एक्सपोर्ट होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओचा पासवर्ड जो आहे तो मित्रांनो मी एक स्टेपमध्ये सांगतो आता सध्या. हा जो पासवर्ड आहे मित्रांनो 518 हा पासवर्ड आहे मित्रांनो, 518 हा पासवर्ड आहे.